बाभुळगाव तहसील कार्यालयासमोर विदर्भ पटवारी संघ यांनी एक दिवसीय धरणे आंदोलन पुकारले आहे. महाराष्ट्र नगर परिषदांच्या निवडणुका आता झाल्या असून शासन प्रशासनाचे कर्मचारी आता आपल्या विविध अशा मागण्या घेऊन शासन दरबारी जात आहेत. त्यातीलच एक संघटना म्हणजेच विदर्भ पटवारी संघटना मागील अनेक महिन्यांपासून आपल्या प्रलंबित मागण्यांकरिता लढा देत असून आज दिनांक एकतीस डिसेंबर रोजी त्यांनी बाभुळगाव तहसील कार्यालयासमोरच चक्क एक दिवसीय धरणे आंदोलन पुकारलेले आहे. या आंदोलनात बाभुळगाव तालुक्यातील संपूर्ण पटवारी यावेळी विविध नारे देत त्यांनी आपला रोष व्यक्त केला. सेवाज्येष्ठ यादी लवकरच प्रसिद्ध करणे, तात्काळ पदोन्नती देणे, ग्राम महसूल अधिकारी संवर्गाला लॅपटॉप स्कॅनर सहित इतर साहित्य उपलब्ध करून देणे अशा विविध मागण्यांकरिता त्यांनी हे एक दिवसीय धरणे आंदोलन पुकारले आहे. यावेळी बाभुळगाव तालुक्यातील कार्यरत पटवारी यांनी आर एन न्यूजला दिलेली प्रतिक्रिया.
डिसेंबरला तहसील कार्यालयासमोर बसल्या, तुमच्या प्रमुख मागण्या काय?
आज दिनांक एकतीस बारा दोन हजार पंचवीस संपूर्ण जिल्ह्यात ग्राम महसूल अधिकारी एक दिवसीय धरणे आंदोलन करत आहे. आमचे प्रमुख मागण्या आहे सगळ्यात पहिले लॅपटॉप आणि प्रिंटरची. लॅपटॉप प्रिंटर हे कालबाह्य झाले आहे, त्यामुळे आम्हाला ऑनलाईनचे कामं, फेरफार असो किंवा अनुदान वाटप असो, त्यामुळे खूप अडचण जाते. यादी तयार करणे, वेळेवर लॅपटॉप चालू होत नाही, भरपूर लॅपटॉपचे बॅटऱ्या गेलेल्या आहे, स्क्रीन गेलेले आहे, त्यामुळे ते लॅपटॉप कालबाह्य झालेले आहे. आणि कालबाह्याची जी मर्यादा आहे ती पाच वर्षाची असते, परंतु पाच वर्ष ओलांडूनही आम्हाला कोणत्या प्रकारचं लॅपटॉप आणि प्रिंटर दिले नाही. आम्ही प्रशासनामार्फत शासनाला वारंवार विनंती करत आहोत का आम्हाला लॅपटॉप पुरवण्यात यावे, त्यामुळे काम चांगल्या गतिमान होऊ शकते. तरी आम्हाला लॅपटॉप आजपर्यंत फक्त आम्हाला एक एकच सांगत आहे का हो तुम्हाला आम्ही देतो देतो, पण अजूनपर्यंत कोणत्याही प्रकारचा आम्हाला आश्वासनच भेटले आहे, परंतु कोणती अशी तारीख किंवा गाईडलाईन भेटली नाही का आम्ही तुम्हाला या तारखेपर्यंत लॅपटॉप करू. त्यामुळे आमची प्रमुख मागणी आहे की आम्हाला लॅपटॉप आणि प्रिंटर चांगले आणि चांगल्या प्रकारचे देण्यात यावे. आमची दुसरी मागणी आहे का आमची ज्येष्ठ सेवा ज्येष्ठता यादी, सेवा ज्येष्ठता यादीमुळे भरपूर आज कमीत कमी यवतमाळ जिल्ह्यात बत्तीस ते तेहतीस मंडळ अधिकारी पदाची रिक्त पदं आहे आणि त्यांची पदोन्नती न झाल्यामुळे आज बाभुळगाव तहसीलमध्ये एकच मंडळ अधिकारी आहे. त्यामुळे आमचे जे संवर्गाचे लोक आहेत त्यांना जर पदोन्नती झाली तर बाकीचे लोकांना अजून स- सेवाज्येष्ठता यादीमध्ये त्यांना समोर एक चान्स भेटू शकते. सेवाज्येष्ठता यादीनंतर आमची दुसरी मागणी आहे की पदोन्नतीची, ते झालेली आहे. त्यानंतर दुष् अतिवृष्टी व दुष्काळ अनुदान वाटपावर आम्हाला शून्य पॉईंट पंचवीस टक्के मेहनताना हा प्रशासकीय खर्च म्हणून देण्यात यावा, कारण की आम्ही कागद असो, कागदाची प्रिंट काढणे, प्रिंटर टोनर आणि लॅपटॉपला काही खर्च लागते ते आम्ही स्वखर्चानं करत आहोत. तर त्याची आमची एक मागणी आहे का या वाटपावरील जे खर्च असते ते आम्हाला देण्यात यावा. त्यानंतर आहे जिल्ह्यातील बहुतेक तलाठी कार्यालय उपलब उपलब्ध नाही आहे, तर आम्ही साजाच्या ठिकाणी खाजगी कार्य कार्यालय तहसीलच्या परवानगीनं आम्ही तयार करतो आणि ग्रामीण भागावर त्यांना हजार रुपये पंधराशे रुपये ज्या तत्वावर असते त्या तत्वावर आम्ही भाडे देतो, परंतु अजूनपर्यंत सहा ते सात वर्षे ओलांडूनही कोणत्याच प्रकारचे भाडे आम्हाला भेटलेले नाही आहे. आणि बरेचसे आमचे मागण्या आहे वेतन वेळेवर न होणे, त्याच्यानंतर आहे तहसील का तलाठी कार्यालयांना फर्निचर पुरवणे, आम्हाला फर्निचर पुरवले नाही आहे. अलमाऱ्या, टेबल, खुर्च्या हे आजही जे जुन्या वेळेस भेटलेले आहे तेच आहे, कोणत्या प्रकारचे आम्हाला फर्निचर भेटलेले नाही आहे. त्याच्यानंतर आहे तलाठी का कार्यालयावर कोतवालाची जे नियुक्ती होते, बहुतांश कोतवाल आमचे तहसीलला प्रतिनियुक्तीवर घेते, त्यामुळे साज्यावरचे कामं राहून जाते. आणि सगळ्यात मोठा विषय आहे का आज तहसील कार्यालयाला बाभुळगावमध्ये सात पाच ते सहा जागा रिक्त आहे, तर ते जागा रिक्त जागा आहे जे ते भरण्यात यावे. विदर्भ पटवारी संघाचा विजय असो. विदर्भ पटवारी संघाचा विजय असो. हमारी युनियन हमारी ताकद, हमारी युनियन हमारी ताकद.